श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी मंडळी हो, आज आपण ऐकणार आहोत खंडोबांची आरती, श्री खंडोबांची आरती. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुमची प्रचंडा. जय देव जय देव. jejuri गडपर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर, नाना परीची रचना रचली अपार, तये स्थळी नांदे स्वामी shankar. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुमची प्रचंडा. जय देव जय देव. मणिमल्ल दैत्य प्रबळ तो झाला, त्रिभुवनी त्याने प्रलय मांडिला, न आटोपे कोणा वरदे मातला, देवगण गंधर्व कांपती त्याला. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुमची प्रचंडा. जय देव जय देव. champashashti दिवशी अवतार धरिसी, मणिमल्ल दैत्यांचा संहार करिसी, चरणी पृष्ठी खंगे वर्मी स्थापिसी, अंती वर देऊनी त्या मुक्ती पैदेसी. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुमची प्रचंडा. जय देव जय देव. मणिमल्ल दैत्य मर्दुनी मल्हारी, देवा संकट पडले राहे jejuri, अर्धांगी mhalsa शोभे सुंदरी, देवा ठाव मागे दास नरहरी. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुमची प्रचंडा. जय देव जय देव. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.